का उरकायचं बया, झालं आता थोडस उकडायचं राहिलं तर.
काय करताय?
अगं ती उंड बनवती
कशाला?
नागोबाला पूजाय जायचं नाही वय?
अव मला बी नागोबाला पूजायला जायचंय, पण ते उंड का नाही तुम्हाला सांगते, तुमच्यासारखं चांगलं बनतच नाही. मला एकदा सांगा तरी व तुम्ही कसं बनवताय ते. मला तुमच्यासारखं चकचकीत सुटसुटीत मस्त उंड बनवायचं तर तेवढं सांगा. हा, सांगा.
माझ्या हातचं खायचं तर म्हणून सांग की सरळ. हा लाचकी कुठली.
आता ओळखलंय तर द्या की सांगून.
बरं सांगते. मग तुला खरंच येत नाही तो उंड बनवायला?
नाही अव एवढं नाही ते जमत.
अगं ती पुरणाचं उंड त्याला कोण करंजा पण म्हणतं, पण ना जुनी रीत आहे ती उंडच म्हणते ती त्याला.
होय. हा हा हा.
पण तुला खरंच माहित नाही का?
अहो खरंच नाही माहित. बरं मला नसू द्यात माहिती न- नसेल ती, पण आता येणारे भविष्यातली जी नवीन पिढी आहे आणि त्यांना आता माहित नसायला पाहिजे का नाही, आपलं असायला पाहिजे का नाही? मग तुम्ही सांगा की जरा, सांगितलं मग काय तुम्हाला वजं बिजं उचलायचंय का? सांगा की.
अगं आधी डाळ शिजवून घेतो का ना आपण, डाळ शिजवून घ्यायची, मग त्याच्यात आपण गुळ घालतो का ना, मग ती गुळ घालून असं ते हलवायचं आणि ते आपण मग पुरण करतो.
हम्म. बर. हा. बर. हा.
मग वाटायचं नाही ते पुरण, वाटायचं नाही.
मग
आणि कणिक आपली कणिक मळलेली असते, एवढ्या एवढ्या गोळ्या करायच्या, छोट्या नाही करायच्या, एवढ्या एवढ्या करायच्या.
बर. हा.
त्याची साधारण एवढा उंडा झाला पाहिजे, एवढा एवढा नाही, एवढा नाही, एवढा मोठा असा.
बर. हा. हा.
आणि ते आपण केलेलं असतं ना पुरण, म्हणजे ते डाळ शिजवलेली, गुळ घातलेला, सुंठ बडीशेप घालून केलेलं, मग ती त्याच्यावर ठेवायचं असं त्या उंड्यावर असं ठेवायचं.
हा. बर.
आणि ह्या बाजून असं, ह्या बाजून असं, ह्या बाजून असं आणि ह्या बाजून असं करायचं, असं ते चिटकवायचं. आपली पुरणची चाळण असते ना, पुरण ते उकडायची, वड्या उकडायची म्हणते ते, वड्या उकडायचं.
हा हा. हो हो.
तर त्या वड्या उकडायच्या चाळणीला तेल लावायचं, त्याच्यावर ते ठेवायचं आणि एक पातेलं घ्यायचं, पातेल्यात पाणी ठेवायचं आणि ती चाळण त्याच्यावर ठेवायची, नाही तर टाकशील त्या पाण्यात.
बर. हा. हं. बर.
हा हाय तसली ती चाळण उकडले उकडायची म्हणजे ते वड्याची आहे ना, त्या पातेल्यावर ठेवायची आणि ती उकडाय ठेवायचं.
हा.
दहा पंधरा मिनिटं उकडून घ्यायचं, पण त्याच्यावर झाकायचं आणि ती मग तयार होते असं.
हं. बर.
आणि मग ते देवाला जायचं असतं, नागोबाला आधी दाखवायचं असतं निवद, त्याचा निवद असतो नागोबाला, म्हणजे उपासा दिवशी.
अहो मी एवढ्या दिवस मी बनवते का नाही, मला नीटच जमत नव्हतं, काहीतरीच व्हायचं येतच.
तू हायच आधी तेवढी हुशार, तर विचारायचं ना खायला तेवढी कशी वास आला की येते ग, काय केलंय देता
बरं राहू द्या, सगळं जाऊ द्या. मला सांगा वारुळा जाताना काय काय घेऊन जावं लागतं? त्याचा एक लय घोटाळा आहे बघा माझा, काहीच कळत नाही काय काय नेतात ते.
काय र देवा, कशी अशी आहेस ग? हा, अशी कशी आहेस तू?
कधी माहितच नाही व.
तू आतापर्यंत गेलीच नाही का? ते तुझ्या मैत्रिणीसारखं झालं काय? मी कधी बसलंच नाही साडी घालून, तसा विषय झाला काय?
अहो, आम्हाला
अगं ऐक ऐक ऐक, एवढे पण ह्याच्यासारखी करत जाऊ नको. आपलं ताट घ्यायचं एक पूजेचं, पाणी घ्यायचं, एका पेल्यात दूध घ्यायचं, हळदी कुंकू उदबत्ती घ्यायची आणि कापूस घ्यायचा, दोरा घ्यायचा. तो दोरा हळदीनं पिवळा करायचा असतो. तिथं जायचं आणि हे आपण केलेलं ते उंड घ्यायचं असतं ना, लाह्या घ्यायच्या असते त्या. मग जायचं तिथं, जायचं तिथं पाच दगड मांडायची अशी आणि तिथं पाच काटके खावते, दोन काटके खावायचे अशा, दोन पाच, सॉरी पाच म्हणली, दोन खावायच्या. आणि त्याला ते दोरा असा बांधायचा आणि ते कापसाचं असतं ना, त्याला ती एक माळ करायची असती आणि ती अशी करायची. ते दूध लाह्या नेलेल्या ते वाटायचं असतं तिथं वारुळात, पूजा करायची आणि यायचं असतं.
बरं झालं बाया, तुम्ही लय भारी माहिती सांगितली. बरं चला जाते मी, करते उद्या पटकन. Bye bye.
हम्म, कर कर जा. हम्म.